नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. प्रभाग क्रमांक 3 मध्ये जनतेची सर्वाधिक पसंती, शालिनीताई मनसुख वाबळे याच फिक्स उमेदवार असल्याचा जनतेचा विश्वास. प्रशासकीय कामाचा प्रचंड अनुभव आणि सामाजिक भान व कर्तृत्वाची जाण असणारे व्यक्तिमत्व सेवानिवृत्त माजी सैनिक मनसुख वाबळे यांच्या पत्नी समाजसेविका शालिनीताई मनसुख वाबळे यांची प्रभाग क्रमांक 3 मध्ये निवडणुकीच्या विषयी चर्चा करताना नुकत्याच झालेल्या मुलाखतीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार संग्राम भैया जगताप यांनी मुलाखती घेतली असून सेवानिवृत्त माजी सैनिक मनसुख पाटीलराव वाबळे आणि त्यांच्या पत्नी शालिनीताई मनसुख वाबळे यांनी सविस्तर प्रतिक्रिया व्यक्त केली.
मी मनसुख वाबळे, माजी सैनिक आहे, नौसेना दलातील सेवानिवृत्त आहे. मी मागील प्रभाग नंबर 3मध्ये 40 वर्षापासून राहतो तिथं आणि त्या प्रभागामध्ये मी 2 वेळेस अपक्ष उमेदवारी म्हणून माझ्या मिसेसनी उमेदवारी केली होती आणि मला चांगल्यापैकी मतदान मिळालं होतं. आम्ही प्रत्येक वेळेस 2 नंबरला राहिलो आणि BJP हा उमेदवार पुढं आघाडीवर असायचा. तरी आम्ही ह्या मधल्या काळामध्ये सुद्धा संस्थेच्या वतीने, या संघटनेच्या वतीने आणि या जे राष्ट्रवादीच्या कार्यकर्ता या नात्याने आम्ही कायमस्वरूपी या पक्षासोबत राहिलेलो आहे आणि त्या वॉर्डमध्ये, त्या प्रभागामध्ये चांगल्यापैकी आमचं काम करण्याची इच्छा आहे आणि करत आहोत. त्यामुळं कसं तर प्रभागामधले बरेचसे जे नागरिक आहेत ते आमच्यासोबत चांगले अटॅच आहे आणि त्यांची जी काही समस्या असतील, आम्ही जरी पदावर नसलो कुठल्या तरी पण कायमस्वरूपी त्यांचा फॉलोअप घेऊन ते जे अडचणी होत्या त्या त्या अडचणीला आम्ही साथ देत राहतो. तरी त्यामुळं बरेचसे लोक आमच्याकडनं अपेक्षा करतात तर तुम्ही ह्या वर्षी सुद्धा उमेदवारी केली पाहिजे आणि सर्वांचं आम्हाला सहकार्य आहे असं त्यांनी वचन दिलं आहे आणि त्या धर्तीवर आम्ही पुन्हा परत आता राष्ट्रवादीतर्फे पुन्हा परत उमेदवारी मागण्याचे प्रयत्न करतोय आणि राष्ट्रवादीने सुद्धा आम्हाला उमेदवारी द्यावा अशी ही आम्हाला अपेक्षा आहे.
मी शालिनी मनसुख वाबळे, मी राष्ट्रवादीकडनं इच्छुक आहे आणि मी मागील 3 टर्म म्हणजे 2008मध्ये पण मी इलेक्शन अपक्ष लढले. त्याच्यानंतर मी 2013मध्ये पण मी थोड्याफार फरकाने दुसऱ्या नंबरला राहिले आणि 2019ला थांबले. पण आता ह्यावेळेस मला पूर्णपणे अपेक्षा आहे ह्यावेळेस मला तिकीट राष्ट्रवादीकडनं तिकीट मिळावं आणि मिळणार पण असं आशा आहे. आणि माझं कार्य म्हणजे मी सामाजिक कार्य सुरुवातीपासूनच करते, म्हणजे पक्षामध्ये तर मी कार्यरत आहेच आहे, राष्ट्रवादीची मी कार्यकर्ता ऑलरेडी आहे, मी शहराची उपाध्यक्ष आहे आणि त्याच्यामुळे माझं कार्य चालूच आहे. तर माझं महिलांसाठी म्हणा, हळदी कुंकाचा कार्यक्रम म्हणा किंवा गरजू जसे आपले कामगार वगैरे असतात त्यांच्या जे गरजा असतात वगैरे, तर असं सगळ्यांना सहकार्य माझे बचत गट आहे, बचत गटा थ्रू माझे प्रत्येक कार्य चालू असतं.
आणि इतर मतलब सामाजिक कार्य थोडं थोडं चालू असतं सगळं. आणि माझे मिस्टर पण हे सगळं, मी जरी घरी असेल, बाहेरचे काम असेल, पण त्यांच्या थ्रू सगळं कार्यक्रम चालू असतात. त्यामुळे ह्यावेळेस मला पूर्णपणे खात्री आहे की मला राष्ट्रवादीकडनं तिकीट मिळावं अपेक्षा.
खास खबर, विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news 1 या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, SN news, shrigonda.